अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे. मी असे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी जे उपाय सांगते, सेवा सांगते, तोडगे सांगते, हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. कुठलेही अंधश्रद्धा म्हणून मी हे व्हिडिओ टाकत नाही, उपाय टाकत नाही, त्यामुळे नक्की उपाय करत जा. आपल्या घरामध्ये दोष असतील, वारंवार काही त्रास होत असेल, काही अडचणी असेल तर आपण एखाद्या गुरुजीकडे जातो, कुंडली दाखवतो आणि त्यावेळेला ते गुरुजी आपल्याला ही शांती करा, ती शांती करा, ही अंगठी घाला, ह्या खडा घाला, तो खडा घाला असं सांगतात आणि त्याला आपण हजारो रुपये खर्च करत असतो. आणि एवढी प्रत्येकाची ऐपत असते, प्रत्येकाकडे एवढा पैसा असतो असं नाही. त्यामुळे मी ज्या सेवा सांगते त्या घरच्या करण्यासारख्या सेवा आहेत आणि त्या सेवा तुम्ही नक्की करत जा. सेवा ज्या मी सांगते त्या श्रद्धेनं, विश्वासानं करा, प्रामाणिक करा, तुम्हाला निश्चित फळ मिळेल. कुठलीही गोष्ट सतत केली तरच त्याचा तुम्हाला फायदा मिळतो. मग ती एकदा दोनदा करून त्याचा उपयोग नाही. समजा तुम्हाला मी सांगितलेले उपाय एकदा नाही, एकदा केले तर फरक नाही पडला तर दोनदा करा, तीनदा करा, चारदा करा, पण नक्की करा. आणि जर तुम्ही वारंवार त्या केला तर तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. उद्या आहे KalBhairavjayanti. कालभैरव म्हणजेच एक महादेवाचं रूप. तर उद्या कालभैरव जयंतीला आपल्या घरामध्ये काही नियम पाळायचे आणि कुत्र्याला एक अशी वस्तू खायला घालायची आहे. जसं आपल्या खंडोबाचं वाहन कुत्रा आहे तसं कालभैरवाचं वाहन कुत्रं, काळं कुत्रं आहे. त्यामुळे उद्या काळ्या कुत्र्याला आवर्जून एक चपाती खायला घालायची. ती कशी घालायची? उद्या सगळ्यात महत्त्वाचं, घरात काही गोष्टी टाळायच्या आहेत, त्या नक्की आवर्जून तुम्ही ह्या चुका टाळायच्या आहेत. बघा, उद्या खोटं बोलायचं नाही, कुणाच्या निंद्या नालस्त्या करायची नाही, कुणाला वाईट बोलायचं नाही, कुणाशी भांडायचं नाही, वाईट कुठल्याच गोष्टी करायच्या नाहीत. कारण कालभैरव जे आहेत ते असे दैवत आहेत की जे कोणी वाईट बोलतं त्याचं वाईटच करतात, जे कोणी वाईट वागतं त्याचं वाईटच करतात, जे कोणी चांगलं वागतं, चांगलं बोलतं, चांगलं चिंततं त्याचं कालभैरव नेहमी चांगलं करत असतात. त्यामुळं उद्या आवर्जून ह्या चार गोष्टी टाळायच्या आहेत. त्यानंतर बघा, आपल्याला काय सवय असते, एक एक व्यक्तीला सवय असते कुत्रं दारामध्ये आलं की त्याला लात मारणं, काठीनं मारणं, हुसकावून लावणं, ह्या गोष्टी करत असतात. पण मी आवर्जून सांगते, कुत्रं हे खंडोबाचं वाहन आहे, तसंच कालभैरवांचं वाहन आहे. त्यामुळे उद्या कुत्र्याला, उद्या नाही कधीच कुत्रं दारात आलं तर हुसकावून लावू नका. एखादा तुकडा तुम्ही भाकरीचा टाका, एखाद्या तुमच्याकडे खराब झालेली पंती मोठं भांडं असेल त्यामध्ये पाणी ठेवा, त्यामुळं त्याला पाणी आणि भाकरी खायला मिळाली तर त्याचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल. उद्या बघा कुत्र्याला मोहरीच्या तेलाची चपाती खायला घालायची आहे. उद्या आवर्जून एक चपाती बनवा आणि मोहरीचं तेल लावून ती चपाती खायला घालायची. कुत्र्याला, काळं कुत्रं असेल तुम्हाला तर खूप चांगलं, काळं कुत्रं तुमच्या आसपास आलं तर नक्की तुम्ही त्याला मोहरीच्या तेलाची चपाती खायला घाला. समजा तुमच्या तिथं काळं कुत्रं येत नसेल ना, नाही आलं तर तुम्ही कुठलंही कुत्रं येऊ दे त्याला एक चपाती मोहरीच्या तेलाची खायला घालायची. त्यानंतर बघा तुमच्या गावात किंवा तुमच्या गावाच्या आसपास कालभैरवाचं मंदिर असेल तर तिथं आवर्जून तुम्ही जावा. तुम्हाला जाणं शक्य असेल तर जावा, ज्याला शक्य नाही जायला त्यांनी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन महादेवाचं दर्शन घेऊन महादेवाच्या हिथं जरी तो नारळ, खडीसाखर आणि जिलेबी नैवेद्य दाखवला तरी चालेल. उद्या कालभैरव मंदिरामध्ये एक नारळ, खडीसाखर आणि जिलेबीचा प्रसाद ठेवायचा आहे. तो नारळ तिथं अर्पण करून यायचा आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तुम्ही मागे फिरून बघायचं नाही, निघून यायचं. समजा तुम्ही सायंकाळी गेलात तर नक्की तुम्ही एक भाकरी, वांग्याचं भरीत, कांद्याची पात आणि एक लिंबूची फोड तुम्ही कालभैरवांना नैवेद्य म्हणून घेऊन जायचं आहे. तुम्हाला कालभैरवांना जाणं शक्य नसेल, मंदिर आसपास तुमच्या जवळ कुठं नसेल तर नक्की महादेवाच्या मंदिरामध्ये जा, तिथं एक दिवा लावा, जिलेबी, खडीसाखर, नारळ अर्पण करू शकता. तुमच्या दारामध्ये गाय उद्या गाय येऊ दे, कुत्रा येऊ दे, कुठला कावळा येऊ दे, कुठलाही पक्षी येऊ दे, त्याला तुम्ही खायला घाला, एक घास पाणी प्यायला द्या, त्याचासुद्धा तुम्हाला आवर्जून आशीर्वाद भरभरून मिळेल. <clears throat> आमच्या घरामध्ये आम्हाला अशी सवय आहे की एक कावळा, एक दोन तीन कावळे असे आहेत की दोन कावळे तर नेहमी आमच्या दारात सकाळी 8 वाजता येतात. आम्ही जोपर्यंत त्याला खायला ठेवत नाही, पाणी ठेवत नाही तोपर्यंत ते आम्हाला ओरडत आवाज देत असतात. ते खायला ठेवल्यानंतर ते खातात आणि जातात. त्यानंतर बरोबर 12, 12:30, 1ला येतात. त्यावेळेला सुद्धा ते कावळे आम्हाला आवाज देतात, ओरडतात. आणि ज्यावेळेला ते कावळे ओरडतात त्यावेळेला आम्ही नक्की त्या कावळ्यांना दही भात किंवा समजा भात नसेल तर आम्ही जे काय आमच्या घरामध्ये आहे, फरसाण असू दे, केळ म्हणजे कुठलंही काय असू, लाडू असू दे, ते आम्ही ठेवतो. पण शक्यतो आम्ही दररोज 12 वाजता भात आणि दही ठेवतो आणि पाणी ठेवतो. तुमच्या दारामध्ये चिमण्या येत असेल तर चिमण्यांना तांदूळ घाला, एका बाऊलमध्ये पाणी भरून ठेवा, कावळ्यांना खायला घाला. ह्या अशा पद्धतीनं तुम्ही पक्ष्यांना, प्राण्यांना खायला घातलेलं खूप चांगलं असतं. त्याचाच आशीर्वाद तुम्हाला पहिल्यांदा मिळतो. उद्या गाईलासुद्धा तुमच्या दरवाजामध्ये गाय आली, तुमच्या आसपास गाय असेल तर गाईलासुद्धा चपातीचा नैवेद्य आवर्जून द्या. उद्या जास्तीत जास्त कालभैरवाष्टक म्हणा. ज्या घरामध्ये करणीबाधा, नजरदोष, वास्तुदोष, वाईट शक्ती, जादूटोणा असतो, त्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, अडचण येतात, त्या घरामध्ये रोज कालभैरवाष्टक म्हटलं तर नक्कीच हे सगळे दोष तुम्हाला लागत नाहीत, ते निघून जातात. त्यामुळे दररोज कालभैरवाष्टक एकदा तरी म्हणा. समजा तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणता येत नाही तर तुम्ही यूट्यूबला लावा. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये स्वामी केंद्रातून तुम्ही नित्यसेवेचं पुस्तक आणा, त्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये कालभैरवाष्टक स्तोत्र आहे, ते तुम्ही समोर ठेवा, यूट्यूबला लावा. एक 8 दिवस तुम्ही त्या यूट्यूबबरोबर त्या पुस्तकात हा बोटं फिरवला तर तुम्हाला ते कालभैरवाष्टक पाठ होईल. आणि नक्की तुम्ही कालभैरवाष्टक रोज म्हणा, तुम्हाला नक्की कालभैरवांचा आशीर्वाद मिळेल, महादेवांचा आशीर्वाद मिळेल. ज्या काय तुमच्या घरातले अडचणी, जादूटोणा, वाईट शक्ती, शत्रुपीडा, करणी बाधा, नकारात्मकता ते सगळं निघून जाईल. नक्की उद्या हा उपाय करा. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला शेअर का करा तर बघा, आपलं मन स्वच्छ ठेवा. तुम्ही असं म्हणा की हा मी व्हिडिओ त्याला पाठवतो आणि त्याचं तो बघून तो उपाय करू दे, त्याच्या घरात फरक पडू दे, तुम्हाला नक्की स्वामी समर्थ महाराज आशीर्वाद देईल. तुम्ही मनात म्हटला मी हा कशाला व्हिडिओ पाठवू दुसऱ्याला, त्यानं केला तर त्याला फायदा होईल आणि त्याचं चांगलं होईल, असं मनात अजिबात आणू नका. व्हिडिओ त्यामुळे शेअर करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील, त्याचा फायदा तुम्हाला निश्चितच होईल. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ महाराज.